मित्रांनो, आपण आता बोंबील फ्रायची रेसिपी बघूया. बोंबील फ्राय. आता बोंबील घेतलेले आहेत धुवून स्वच्छ आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण टाकलेलं आहे आणि आता वरून एक चमचा मीठ, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे.
अर्धा चमचा.
आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ते थोडंसं त्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, बाजूलाच गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम होत आहे तोपर्यंत आपण बोंबील सगळे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये 2 चमचे मसाला टाकलेला आहे. हा आमचा वडराईचा घरी बनवलेला मसाला. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता मिक्स केलेलं आहे. पूर्ण बोंबील आहे ते मसाल्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आता आपण बघू शकता, हे थोडंसं मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये बोंबील, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि यांचं वाटण आणि मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद पण टाकलेली आहे.
हळद टाकलेली आहे.
आता इकडे आईने पॅनमध्ये तेल सोडलेलं आहे. आणि हे बघू शकता, आता तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच्या टॉपिंगसाठी. आणि आता जे आपण बोंबील मॅरिनेट केलेले आहेत त्याला पीठ लावून पॅनवर टाकलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आई ते पीठ लावते.
म्हणजे जातच नाही ते.
आता याला काय आलंय? करीन काय काल जेवण दिले त्याला. त्याला त्याला बियाणे का काय ते बघते आधी. काय रे? कशाला आला ना? फिरायला जायचंय का बाहेर?
जातच नाही आहे.
अशा प्रकारे आपले बोंबील सगळे पॅनमध्ये टाकून झालेले आहेत. बोंबील फ्रायची पण रेसिपी सोपी आहे, मी पण कधी केलं नाही, पण आता मी पण करून बघणार आहे.
पाणी साफ निथळायचा असतो धुल्यानंतर.
ते बोंबील जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा एक काळजी घ्यायला पाहिजे, ती म्हणजे धुतल्यानंतर त्याच्यातलं जे पाणी असते ते साफ निथळून घ्यायचं असतं. काही लोक ते दाबून ठेवतात ह्याच्या खाली, पाट्याखाली, पण आम्ही काय दाबून वगैरे ठेवत नाही. फक्त त्याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कुरकुरीत होतात. आता वरून थोडंसं तेल टाकलेलं आहे आईने परत.
मध्ये ते निघतच नाही.
मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. मी एवढे व्हिडिओ बनवतो पण तुमचे लाईक्स आणि शेअर्स खूप कमी असतात, तर जरा मला तुम्ही मदत करू शकता. थोडेसे लाईक्स आणि शेअर सबस्क्राईब्स वाढले तर माझे बरे होतील. आणि कमेंट पण करायला विसरू नका तुम्हाला हे रेसिपी कशा वाटल्या ते. वाव, खूपच छान असा वास सुटलेला आहे, याचा सुगंध सुटलेला आहे. बोंबील हा माझा अतिशय आवडता असा मासा आहे. मला रोज जरी कोणी बोंबील दिले तरी मी रोज खाऊ शकतो. ते एका बाजूने जेव्हा शिजतात तेव्हा मग ते पलटी मारायला लागतील आपल्याला थोड्या वेळाने. एक 3-4 मिनटं झाले, 3 मिनटं, 3-4 मिनटं झालेले आहेत आता बोंबील टाकून.
आणि हात पण घेतो रात्री.
माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता गॅस थोडासा कमी केलेला आहे मी. आता बहुतेक पलटी मारायचे आहेत बोंबील. आता एका बाजून शिजलेले आहेत. वाव, तुम्ही बघू शकता किती छान असा कुरकुरीत झालेला आहे तो बोंबील. अशा प्रकारे 3-4 मिनटं, 4-5 मिनटं झाली की तुम्ही ते बोंबील पलटी मारायचे आहेत, म्हणजे ते दुसऱ्या बाजून पण व्यवस्थित शिजतील.
तर मित्रांनो, बघू शकता आपण हे बोंबील कसे एका बाजूने मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता पलटी मारून झालेले आहेत सगळे बोंबील. आणि आता अजून 2-3 मिनटं शिजवून आपले बोंबील फ्रायची रेसिपी तयार होणार आहे. तर काय एवढी अवघड रेसिपी नाही आहे, तुम्ही नक्की करा, घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी वाटली.
पांढरा
धन्यवाद मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मस्त खा आणि मजेत राहा. हा डायलॉग मी कुठला तरी चोरलेला आहे. Okay, bye bye.